फुल मार्केट. आणि आता आम्ही खेळत आहे अंताक्षरी. तर एवढी शॉपिंग आम्ही करून आलो आज. डुगूचं birthday gift. Hello everyone, welcome back to my channel. तर आम्ही चाललो आहे आज थोडीशी शॉपिंग करायला. वहिनी सोबत चालली आहे मी. कुठे चाललो आपण? सी एस टी दादरला ना? दादरला चाललो आहे. सो आता तिकीट वगैरे काढलं आहे. चलो. दादरला आलोय आता. बघू मॅडमला काय शॉपिंग करायची. फुल मार्केट. गर्दी आहे का जाम?
और इसका क्या प्राइस है?
तर आल्याला पहिले आम्ही ज्यूस घेतलाय प्यायला.
शॉपिंग देऊ.
ते मला छोट त्याच्यामध्ये ते वे- वेगळ्या क्वालिटीचं असतं नाही का, ते नाही आहे का?
शावर ते असं आहे एक
हम्म.
नाही नाही, हे वायपर मध्ये
आणि ते वायपर मध्ये हीच क्वालिटी.
दुसरं वाला नाही आहे
<laughs> घेतला का? ओहो, हिरोईन. <laughs> आमची कोकणी वहिनी खाते आहे ताडगोळा.
ताडगोला, ताडगोला, ताडगोला मीठा है ये.
काय खाते?
नारियल पानी कैसा रहता है?
नारळ पाणी जसं राहत का?
ताडगोळा, ताडगोळा.
काय काय खाते तू? फणसाचं घर पण खात होती ना तेव्हा. हा. <laughs> तर आमची वहिनी तिथे सांगायला गेली, ते लोकांनी फर्स्ट टाइम घेतला ताडगोळा खायला आणि ते वरचं साली सगळं खात होते. तर ती गेली त्यांना सांगायला की असं नाही खात म्हणून. ते बघा, त्याला सोलून खा म्हणून. ते वरती असं नुसतं खाल्लं की कडू लागतं. <laughs> सांगितलं का? तसंच खात होते ना ते लोक. मग त्यांना सांगितलं हे काढल्यानंतर नाही लागणार कडू. गुड.
ती अशीच खात होती का? आता दिसत तिचा.
ह्याला म्हणतात ताडगुळा.
याला ताडगोळा म्हणताय. खा ना आता.
थांबा तर चालतं कडे.
हो हो हो. आ.
मस्त लागतं एकदम सॉफ्ट सॉफ्ट.
तुझ्यासाठी पण, तुझ्यासाठी पण मला वाटलं तुला नाही आवडणार.
आपली बहीण टकली आहे.
तुझ्यासाठी झुमके आणले.
दा
दाखव प्रज्ञा झुमके. हे जागा नाही बाई, हे कपडे हे कपडे ठेवायला घेतले बघ, मस्त आहे. याच्यामध्ये कपडे जसे तसे राहतात इस्त्रीचे.
मी आता रिकामीच आहे.
तिचे ताव तिचे दोन जोड ह्याच्यात प्र- प्रज्ञाचे आणि दोन कोणते तू घे. डुगूचं बर्थडे गिफ्ट.
डुगू हॅपी बर्थडे.
या काय बी करा, झालं माझं काम. मुली हा भांडं धुवून टाक ना माझ्या लवकर लगेच.
तर गाईज आता सांगता यायला म्हणजे मी मुद्दामून घेईन तुला व्हिडिओ मध्ये. तुला यायचं नाही तर मुद्दामून मध्ये मध्ये बोलू नको.
हा. मी कमेंट बघा, माझ्या मित्रांच्या फोनमधून कमेंट टाकेन अशा उलट्या सुलट्या.
जरा उठ तू, हातपाय धु, जा जा.
मी आंघोळ करू का मी?
तर
हा, जा.
तुला चालन का?
हो.
जाऊ मी इथून?
हात आंघोळ कर, हातपाय धु, फ्रेश हो थोडं.
हा मी उठतो ना मग.
संध्याकाळी आला का दोन लोटे तरी पाणी घेत जा अंगावर.
ठीक आहे, मी चार लोटाचा विचार केला.
मम्मी त्याला बोल माझ्याकडे शिक.
तर गाईज आता आम्ही जस्ट आलो.
जातो मग मी आंघोळ करतो, रुमाल बिमाल अंग पुसतो आणि घराच्या बाहेर चाललो जातो.
जा.
काल मी तू असंच बोलली मला, निघ निघ निघ.
तर गाईज आता आम्ही जस्ट आलो आणि आम्ही काय काय आणलं ते तुम्हाला सर्व दाखवते मी आता.
गडीबिडी करून
तर हे बघा, हे ना हा साडीचा बॉक्स आहे, म्हणजे
या पालिशासाठी किती आणल्या?
मी काय बोलतोय, आमचं दाखवू नको, नजर लागते.
साडी वगैरे ठेवायचं. चुप बोल नाही ताव यार.
मी चांगलं नाही वाटत मला, नाही आवडत शॉपिंग.
तर हा साडीचा बॉक्स आहे आणि
आणि ऐक ना ज्योती, ती मावशी आली का तू तिला भेटली नाही, ती घेऊन येतो का?
हे तुम्हाला माहीत असेल, हे प्रेसचे कपडे वगैरे ठेवतात ना याच्यामध्ये जेंट्सचे, तर तसे तसे असतात म्हणून हे घेतलं. त्याच्या आतमधलं हे, तर हे त्याच्या आतमध्ये टाकावं लागतं, म्हणजे कपडे ना आपले जसे तसे राहतात घडीचे घडी. सो हे चार घेतले भावाच्या कपाटाला लावायला.
तिने विचारलं मग
हे बघ, हे चार घेतले, हे चार.
बांगुरी का ग?
अजून
या कशा आणायला पैसा?
ही एक बॅग घेतली आम्ही,
काय नाही, प्रज्ञा आणि गुडिया गेलते मुंबईला सामान आणायला.
ही बॅग घेतली मस्त. तर हे ना आम्ही दीडशेला एक घेतलं आणि ही बॅग आम्ही घेतली साडेतीनशेला एक. त्यानंतर हा एक कवर घेतला आम्ही पन्नास रुपयाचा घेतला, साडेसाठी एकच घेतला कारण चैनी याच्या खराब होतात ना लगेच, म्हणून एकच घेतला. परत ह्या दोन आम्ही चप्पल घेतल्या, दोघं वहिनीनी आणि मिनी दोघांसाठी. तर ही वहिनीची आहे आणि ही माझी आहे. अजून आम्ही ह्या तीन जीन्स घेतल्या, दोन वहिनीनी घेतली, एक मी घेतली. म्हणजे मी का घेतली, मी जीन्स वगैरे तर घालत नाही, पण त्या दिवशी क्रिकेटचा सामना झाला तुम्हाला माहितीच आहे, तर मग मला असं वाटलं अजून नेक्स्ट सीझन पण होईल म्हणून मी एक घेऊन ठेवली. तर ह्या दोन वहिनीच्या आहे, म्हणजे तिघं घेतल्या आम्ही, एक वह दोन वहिनीच्या, एक माझी आहे. आणि ह्या आम्हाला किती कितीला पडल्या प्रज्ञा?
दोनशे दोनशे.
दोनशे दोनशे.
दोनशे दोनशेला ना, तिकडे जरा स्वस्त आहे, परवडलं नाही का आपल्याला. आणि चप्पल पण आम्ही दोनशे दोनशेच्या घेतल्या. परत ह्या बॅगी घेतल्या आम्ही राणीला आणि सोनासाठी. तर ही बॅग पण आम्ही कितीला अडीचशे अडीचशेला एक घेतली, ही शाळेत जायसाठी.
मग आता
ही एक आणि ती एक दाखवा.
हा
तर ही बॅग, तर बॅग घेण्याचं कारण असं का आतला कपडा छान वाटला म्हणून मग घेतली.
बोरी बोरी बोलतो प्रज्ञा, तो बरं सामान ठेव आपलं.
तर ह्या अडीचशे अडीचशेला पाचशेला दोन बॅगी घेतल्या या.
ए घे, मी तुलाच
आणि ह्या चार नेलपेंट घेतल्या आम्ही शंभरला चार आहे या.
मी बोलत होती, हा मी तेच बोलते, गोळा आणला. मोगल घेतलेला आहे मी.
कितीला आहे हा प्रज्ञा?
शंभर रुपये.
शंभरचा हा गॉगल. अजून डुगूसाठी, डुगूचा आता उद्या वाढदिवस आहे ना, तर त्याला काय घ्यायचं म्हटलं तर हा एक टॉवेल घेतला वहिनीने, टॉवेल घेतला एक डुगूला.
आणलाय ना
आणि हे कपडे पण घेतले असे, म्हणजे त्याला असं आता उन्हाळा आहे ना तर त्याला गरम नको व्हायला म्हणून असे सिंपल असे कपडे घेतले.
तिची वस्तू.
I love mummy असं. आणि हे दोन बन पण घेतले मी, चाळीस रुपयाचा एक बन आहे हा, दोघांनी वहिनीसाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी बन. म्हणजे इमर्जन्सीमध्ये आपण पटकन हेअरस्टाईल करू शकतो, काही पण इन्स्टंट होते एकदम, जुडा मारा त्याच्यावर हे लावा बन, छान होते. सो हे दोन घेतले चाळीस चाळीसला एक. आणि हे पाच जोड कानातले पण घेतले आम्ही, झुमके तीस रुपयाचे एक आहे, हे पण तिथूनच घेतले मुंबईवरून, आपला दादरवरनं ना, दादरवरनं. आणि स्वस्त मिळतं ना प्रज्ञा, थोडंफार म्हणजे फरक आहे ना, क्वालिटी पण छान आहे
असं बोलणं खूपच चुकीचं आहे.
क्वालिटी पण खूप चांगली आहे आणि स्वस्त पण भेटतं.
हा ना, भारी ना. आता नेक्स्ट टाइम कधी जायचं?
नेक्स्ट टाइमला जाऊया क्रॉफर्ड मार्केट.
शॉपिंग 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 शॉपिंगचं लय येडे वहिनीला, मला पण आहे. शांत बसते का बाई? आणि हे तीन मोबाईलचे कवर पण घेतले आम्ही ऐंशी ऐंशी रुपयाला. तर हा सागरचा आहे, म्हणजे माझ्या भावाचा आहे, हा माझा आहे मोबाईल मी काढलाय, कवर दाखवते तुम्हाला. आणि हा वहिनीचा, तिघांचा. मस्त ना. भाऊ आला नाही व्हिडिओमध्ये, त्याला नाही आवडत, आम्ही दोघंच व्हिडिओमध्ये दिसलो तुम्हाला. तर एवढं घेऊन आलो सामान. तर एवढी शॉपिंग आम्ही करून आलो आज. फुल लुटले भाऊला आणि वहिनीला मी, मस्त मज्जा मज्जा पण आली खूप. आणि खाल्लं पण आम्ही फ्रुट्स वगैरे, ते काय मी शूट नाही केलं, जेवढं शूट करता आलं तेवढं केलं, कारण मी दमली होती खूप म्हणून.
फ्रूटला काय खाल्लं?
सो आणि हा पडदे पण आणले, पडदे दाखवले नाही ना मम्मी? दाखवले पडदे?
तिकडे टाकले वाटतं बघ का.
नाही, पडदे नाही दाखवले ना ह्याच्यात. ते पडदे खोले, पडदे पण आणले घरासाठी. मी तेच म्हटलं काहीतरी मिसिंग मिसिंग वाटतंय. तर हॉलसाठी दोन आणि बेडरूमसाठी दोन असे, म्हणजे मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत ना, त्याच्यासाठी दोन दोन पडदे आणले.
कितीचे? सातशे त्याचे चार.
तर हा कलर बेडरूमसाठी आणला आणि हा कलर हॉलसाठी दोन आणले ह्याचे, हे दोन आणि ते दोन असे.
सातशेचे चार जोडी, हा म्हणजे दोन दोन जोड्या झाल्या ना.
तर सातशेचे चार आणले आम्ही. बाराशे बोलले ते, पण बार्गेनिंग करून सातशेचे चार आणले. परवडले ना? तर अशी काही आहे आमची शॉपिंग. तर गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी रात्रीचं आणि आता आम्ही खेळत आहे अंताक्षरी. खेळायचं ना? रेडी?
हा.
चलो. तर गाईज, अशा दोन टीम असणार आहेत, ए आणि बी. ओके, म्हणजे एक दोन तीन चार आम्ही, हा कच्चा लिंबू आहे आमचा, आणि एक दोन तीन ही एक टीम आणि ही आम्ही तिघं ही एक टीम. चला तर मग, बैठे बैठे बोर हुए, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेकर प्रभु का नाम.
बोलो.
बोला.
मा.
पहिले आपले जुना कोणतं करायचं?
म वरून ना.
हा.
मैया यशोदा तेरा कन्हैया पण
नको.
तुला सांगते नको बोलू.
ते झालं ना.
ओके ओके. मेरे महबूब कयामत होगी आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी.
गी आता बस.
आम्ही काय करा?
गी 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 ग.
गी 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 से बोलो, गी से.
कोणावर आलाय?
तुमच्यावर.
गुलाबी साडी
काय
तू कोणाच्या टीम मध्ये आहे?
आणि
तू आपण आहे ना.
गुलाबी साडी बोलली तिने, हांडी फुटलेली.
आम्ही
बोला.
ए
गुलाबी साडी आणि
साडी आणि
राणी,
लाली
लाली लाल
इकडे ना
लाल लाल.
लाल
आपल्याकडे.
आम्ही ती तुम्ही ती माझा काढ.
दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ, किती मी क्यूट किती गोड दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
ग आलं ना ग.
नल न न से नल.
न आलं का? बोल ना मग नावावर.
काढ ना.
दिसती पाड.
भारी राजा, फोटो माझा काढ. ड
ड ड ड.
डफले डफली बजा
डफली बजा
तेरे घुंघरू मेरे का
मेरे घुंगरू बुला.
मेरे घुंगरू
रू बुलाते हैं और
मैं
मैं नाचू तू नचा.
मैं नाचूं तू नचा.
अरे भाई, काय करतोय?
नचा. च ए बोलू लागायचं टीम टीम वाल्यांनी ना.
च से बोलो, च च च च न च.
च च से बोलो, च से.
चंदू के चाचा चंदू की चाची को चांद की
चंदू के चाचा ने चंदू के चाची को चंद के चमचे से
चंदू के चाचा चंदू.
चमचा चटाई चटाई.
चटनी चटाई.
ई
हे गाणं होतं का?
हा.
ई से.
चल में हम दोशे चल घर जल्दी हो गई देर.
मम्मी,
र.
र से बोलो, र से.
रसिकाच्या लग्नात
डम डम बँड बाजा वाजत नटुमकत करवली नाचते.
केसात बोली
बांधलाय गजरा अबोली गजरा फुलून दिसतोय चेहरा चेहरा हसरा बघणाऱ्यांच्या लागला नजरा.
हसरा. बघणाऱ्यांच्या लागल
र.
र
आपल्यावर ना आता. रोते रोते
हसना सीखो, हसते हसते रोना.
इतनी
चाबी बली राम ने उतना ही खिलौना. रोते रोते हसना सीखो, हसते हसते रोना.